गेले 3-4 दिवसापासून बीड जिल्ह्यातच नव्हे तर मराठवाड्यामध्ये प्रचंड अतिवृष्टी होत आहे. यामुळे केज तालुक्यातील मांजरा धरण असेल, मांजरा नदी असेल, इतर सर्वच ठिकाणी प्रचंड पाण्याचा ओघ सुरू आहे. सर्वच राजकीय नेते या पावसाच्या पाण्यामुळे नुकसान झालेल्या शेतीचे पाहणी करतायत. रात्रीपासून प्रचंड पाऊस सुरू आहे. या अतिवृष्टीमुळे शेतातील तर प्रचंड नुकसान झालेत, शेतकरी उद्ध्वस्त झाला. काल रात्रीपासून संततधार पाऊस सुरू आहे. या पावसातच शेपवाडी, तालुका अंबाजोगाई येथील अशोक नरहरी शेप या व्यक्तीच्या घराची भिंत आज सकाळी 10 ते 10:30 वाजण्याच्या दरम्यान पडली. संकट तरी किती यावीत? 4 दिवसापूर्वीच त्यांच्या वडिलाचे निधन झाले. डोक्याला त्यांच्या अद्याप फडके तसेच आहे. नातेवाईक दररोज भेटायला येत आहेत. अशातच पावसातच नातेवाईक भेटायला आले. पाहुण्यांना चहापाणी झाले. घरात स्वयंपाकाला सुरुवात झाली. नातेवाईक परत चालले म्हणून सर्वजण घराबाहेर आले. तेवढ्यात घराची भिंत कोसळली. अख्खा संसार त्या भिंतीखाली आला. सुदैवाने पाहुण्याच्या निमित्ताने घरातील सर्वजण बाहेर आले होते, त्यामुळे कोणतीही मनुष्यहानी झाली नाही. घरात कोणीही थांबले असते तर, असे म्हणत अशोक शेप यांनी सुस्कारा सोडला. अशोक शेप यांच्या संसारोपयोगी साहित्य भिंतीच्या दगडविटाखाली दबून गेले. भिंतीमागे गर्जे यांची गोठा होता, म्हशी जनावरे होती, त्यांच्याही अंगावर पत्रे पडले. मात्र तातडीने जनावरांच्या अंगावर पडलेली पत्रे लाकडे हटवली. अशोक शेप यांच्या घरातील साहित्य विटाच्या खचात गाडले गेल्याने संसार उघड्यावर आला. अतिवृष्टीने घराची भिंत ढासळण्याची घटना तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील पहिली असावी. आतापर्यंत महसूलचा पंचनामा झालेला नव्हता. तहसीलदार यांनी पंचनामा करून आपत्ती व्यवस्थापनाच्या निधीतून अशोक शेप यांचा संसार पुन्हा उभा करण्यासाठी शासनाच्या मदतीची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. ते पुढे काय म्हणतात ते आपण ऐका.
मी राहणारा शेपवाडी, अशोक नरहरी शेप, राहणार शेपवाडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. माझे वडील अपंग व वडील मृत्यू होऊन पाचवा दिवस आहे. माझ्या डोसक्याला फडकं पण आहे आणि पाहुणे यायले चालले म्हणून चहा पाण्यासाठी मध्ये बाहेर करू लागलो आणि ह्याच वादग्रस्त समजा ही पावसा पाण्याच्या झडीच्या वातावरणामुळं आमचं घर पडलेलं आहे. पूर्ण नुकसान झालेलं आहे. स्वयंपाक किचन पूर्ण सगळं फार नुकसान झालेलं आहे सर. शासनाने मला जेवढी होईल तेवढी कळकळीची विनंती की मला थोडंसं शासनाने माझ्याकडे नम्र विनंतीनं पाहावं.
ही घटना तुमचं पडलं कधी?
आज सकाळी 11च्या सुमारामध्ये सर पडलं.
आणि त्यावेळेस सकाळचा तुमचा स्वयंपाक वगैरे चालू होता?
स्वयंपाक वगैरे किचन मध्ये चालू होतं स्वयंपाक वगैरे सर.
आता इकडच्या बाजू मागच्या बाजूने काय होतं तुमच्या घरात?
बाबती मागे आमच्या शेजाराचे गरजे म्हणून आहे, त्यांचे गाय कोटा असा म्हणजे थोडासा बांधलेला होता, शेडफीड होता.
म्हणजे आता ही जी आता तुम्हाला पडलेली पूर्ण इटा वगैरे देत आहे, याच्यामध्ये काय खाली तुमचं घरगुती तुमचं
हा. डाळ पसारा पूर्ण जी संसारामध्ये सामान लागतं ते पूर्ण भितडाखाली गेले साहेब. किचन, हा, भांडे बासनं पूर्ण देवघर पण गेलं, सगळंच पण गेलं.
हे बाजूला काय धान्याचं? अजून म्हणजे हे सकाळची घटना झाल्यानंतर तुम्ही तलाठीला वगैरे कोणी तुमच्याकडे आलं नाही? तलाठी
तलाठी येतो म्हणला, सध्या मी म्हणलं घाटनांदूरला कुठेतरी आहे म्हणले.
नाही.
हा.
म्हणजे मंडळ अधिकारी किंवा मग बाकीचे
तहसीलदार साहेबच्या कोणतरी दोन मंडळ अधिकारी कोण दुसरं कोण तहसीलचं मला कधी ओळख नाहीये. एक अधिकारी येऊन गेले खाली.
म्हणजे आर्थिक
मदत नाहीये, नाहीये अजून पण कुणाची काही मदत नाहीये ना काही नाही.
म्हणजे आजच्या ह्या ह्याच्यामध्ये तुमचं घरगुती घराचं रोजची जी जीवनोपयोग वस्तू पूर्ण त्याच्यामध्ये.
हा, पूर्ण पूर्ण त्या भिताडाखाली गेलेला आहे साहेब.